नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणी, खूप जण मैत्रिणींना प्रश्न पडलेला असतो की जी कटोरी आहे आणि जो आपली बाही आहे त्याच्यामध्ये आणि जी आपला साईड पॅटर्न आणि कटोरी आपण जॉईन करतो त्याच्यामधील अंतर किती पाहिजे. तर मैत्रिणींनो, मी आता हा ब्लाऊज काय केलेला आहे, स्टिचिंग केलेला आहे आणि चला मग काय करूया, आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला मी सांगते, हा ब्लाऊज आहे तो चाळीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे आणि तो मापाचा ब्लाऊज धरून आता मी तुम्हाला दाखवणार आहे की कटोरी आणि साईड पॅटर्न याच्यामध्ये म्हणजे आपण जेव्हा कटोरी शिवतो किंवा स्टिचिंग करतो किंवा आपण बाही शिवतो त्यानंतर त्याच्यामधलं अंतर किती शिल्लक राहिलं पाहिजे. तर मैत्रिणी, चला आजच्या आपण ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, हा जो katori blouse शिवलेला आहे तो आहे आताच सांगितलं मी चाळीस छातीच्या मापाचा आहे. तर खूप जण मैत्रिणींची कमेंट आहे मला की ह्या कटोरीमध्ये आपण किती इंच शिलाईसाठी घेतलंय, याच्यामध्ये किती इंच घेतलंय आणि मधला भाग हा म्हणजेच हा जो मधला गॅप आहे ना तो किती इंचाचा शिल्लक राहिला पाहिजे. तर मैत्रिणींनो, आपण काय करतो, जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस आपण हे अडीच इंच घेत असतो की नाही. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी आता दाखवते. ह्या बाजूने घेतलेला आहे अर्धा इंच, ह्या बाजूने घेतलेला आहे अर्धा इंच, म्हणजे किती एक इंच गेलं. तर मग आतला मधला गॅप आपला किती इंचाचा शिल्लक राहिला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता मधला गॅप आपला सव्वा एक ते दीड इंचाचा शिल्लक राहिला पाहिजे. माझा किती राहिलेला आहे, सव्वा एक इंचाचा. तर कधी कधी खूप छोट्या मापाचा जर ब्लाऊज असला तर आपलं हे एक इंच सुद्धा राहू शकतं. तर असं नाही की ब्लाऊजमध्ये हा गॅप जास्तच पाहिजे, छोटा नको आहे, तसं काही नसतं. फक्त आपल्या हे आहे पेपर कटिंगवर अवलंबून असतं किती घेर आपण किती सव्वा दोन म्हणजे हे जे अंतर आहे ते अडीच इंच घेतलंय का सव्वा दोन इंच घेतलंय, जो कटोरीचा आकार आखून घेतलाय तो किती इंचावरून घेतलाय त्याच्यावर आपलं अवलंबून असते आपली म्हणजे जी कटोरी आहे तिच्यावर अवलंबून असते की आपण हे जे आपलं अंतर आहे किती आलेलं आहे ते. तर खूप छान असा ब्लाऊज रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. आता मला ब्लाऊजला ब्लाऊजला फिटिंग करायची, त्या अगोदर म्हणलं तुम्हाला हा छोटीशी गोष्ट सांगावी आणि खूप छान ब्लॉग पहा मैत्रिणींनो. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल आणि तुम्ही हा व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला नक्कीच कळेल यामध्ये. तर पहा मैत्रिणी, अशा पद्धतीने आपला ब्लाऊज झालेला आहे आणि खूप छान असे आपले रेडी झालेली आहे ब्लाऊजची कटोरी आणि त्याच्यामधील अंतर पण सांगितलं तुम्हाला कशा पद्धतीने घेतलेलं आहे. जर मैत्रिणी तुम्ही जर माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला असेल तर तुमचं मनापासून खूप स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद मनापासून. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्ही पूर्ण पाहिला असेलच तर एक छानशी कमेंट्स करा. चला तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.